नमस्कार मी भगवान गादा जे गणपती इथून आलेलो आहे महातोबाच्या आळंदीमध्ये काही दिवसापूर्वी मी तीन महिन्यापूर्वी माझ्या मुलाचा मित्र निलेश खटाटे यांना अमृत दिलं होतं त्यांना ब्रेन स्ट्रोकचा त्रास होता आणि ब्रेन स्ट्रोक झाल्यानंतर त्यांना ते पॅरेलीचा अटॅक आला पॅरेलीचा अटॅक आल्यानंतर ते मी त्यांना अमृती दिल्यानंतर त्यांना ते त्यापासून ते काय फरक पडला हे त्यांच्या तोंडून का तुमचं आपलं नाव निलेश खाटाटे तुम्हाला काय आजार होता ब्रेन स्ट्रोक चा अटॅक आणि त्यानंतर पॅलेचा अटॅक लगेच अमृत दिल्यानंतर तुम्हाला किती फरक फरक जाणवला खूप पहिल्यांदा मी अडकत बोलायचं आता मी चांगलं बोलतोय तर पुढच्या ना कळत काय बोलतोय पहिल्यांदा कायच बोलत कळत नव्हतं आता बोलतोय त्याच्यापेक्षा अडकत बोलत होतो असं उठल उचलता येत नाही आता आता अस बघा किती उचल ओका हो हात बघा आता असं बोट पण आलं तो आता बघा आणि पायचं पण काय हालचाल नवणे पाहायचे बघ पाय बघ मी आता उठू उठू उभं राहत बरं बा, बरं खाली बसा आता खाली बसा धन्यवाद बरं पाहिले मित्रांनो हे आपल्या रियन्स कंपनीच्या अमृतज्यूस केवढा मोठा रिझल्ट आपण निलेश खटाडे यांच्या तोंडाने ऐकला बरं निलेश खटाडे तुम्ही हे अमृतज्यूस तुम्हाला दिलं होतं तुम्ही आता लोकांना काय सांगता मी लोकांनी एवढं सांगू इच्छितो की हे रियान्स कंपनीचा अमृतज्यूस आजार व्हायच्या अधू तुम्ही ज्यूस वापरा आणि होणारे आज टाळा धन्यवाद धन्यवाद